दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आयुष्यात खूप दुखी असाल, एकटे असाल, उदास असाल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल, मन नाराज असेल तर आजचा हा संदेश तुमच्यासाठी आहे. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. कारण आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना यश देणारे श्रीपाद प्रभू आहेत. म्हणून न वगळता व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. हा संदेश तुमच्या एका दत्तभक्ताला शेअर करा. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. कारण महाराजांच्या मार्गात येणं हे कोणाच्याही भाग्यात नसते. महाराजांचे आणि तुमचे पूर्वजन्मीचे ऋणानुबंधू आहेत, म्हणून ह्या जन्मी तुम्ही त्यांच्या मार्गावर आहात. म्हणूनच प्रभूंचे संदेश तुमच्यासमोर येतात. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पुढील काही मिनिटांमध्ये तुम्ही नक्कीच तुमचं दुःख विसरून जाल आणि तुम्ही उत्साही, आनंदी, तुमचे मन मोकळे आणि इच्छा पूर्ण नाही झाले तर मग बोला. प्रभू तुम्हाला म्हणत आहे, बाळा ऐक, आत्तापर्यंत तू जो संयम ठेवलास त्याचं गोड फळ तुला आयुष्यभर चाखायला मिळणार आहे. तुझ्या संसारावर ओढवलेल्या संकटातही तू माझे नामस्मरण प्रामाणिकपणे चालू ठेवलेस. तू माझ्या या कठोर परीक्षेत पास झालास. येथून पुढे जे जे तुला हवं आहे ते ते मी तुला देणार. काळजी करू नकोस. तुझा संसार मी उभा करून देणार आहे. तुझा संसार येथून पुढे खूप सुखाचा होणार आहे. जिथे मी स्वतः हस्तक्षेप करतो तिथे सर्व छानच होणार. विश्वास ठेव. आजपर्यंत तुझ्या संसाराचे काही वाईट घडले ते विसरून तुला तयारी दाखवावी लागेल, अबोला सोडावा लागेल, बोलण्याचा प्रयत्न करावा लागेल. तुझ्या प्रयत्नांना मी यश देईन. तुझे सर्व चांगले स्वप्न मी पूर्ण करेल. मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो संसार असेल. पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून येईल ते तुमचे कर्म असतील आणि मीच तुमच्या सोबत असेल. जसे नदी पूर्वेला वाहिली काय किंवा पश्चिमेला वाहिली काय, ती शेवटी सागरालाच मिळते, तसे कोणी मला भक्तीत पाहतो, कोणी नामस्मरणात पाहतो, कोणी ध्यानात पाहतो, तर कोणी त्यांच्या कर्मात पाहतो. या सर्व लोकांचे मार्ग जरी भिन्न असले तरी ते शेवटी माझ्या दत्तमय अशा सागरालाच येऊन मिळतात. समाधानासारखे औषध नाही, ते मिळत नाही म्हणून इतर औषधे घ्यावी लागतात. जगात जे लोक दुःख भोगतात त्यांनी मागील जन्मी अमुक एक कर्म केले हे जरी समजले नाही तरी जे करू नये ते त्यांनी केले आहे ही गोष्ट निश्चित. परंतु त्यांच्यामध्ये भगवंताने एक मोठी सोय ठेवली आहे, ती ही की जो देहाला विसरेल त्याला त्या दुःखाची जाणीव होणार नाही. स्वतःला पूर्णपणे विसरायला भगवंताच्या नामात रंगून जाणे हा एकच उपाय आहे. ज्याला देवाची पूर्ण आठवण असते त्यालाच जगाच्या दुःखाचा विसर पडतो. तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडू न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी ठेवू नये. हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? तुम्ही फक्त कर्म करा आणि विसरून जा. मी केले मी केले असे स्वतःला सांगत राहू नका. जे झाले, जे होत आहे आणि जे होईल ते भगवंताचेच आपल्या हिताकरिता करणे आहे. आपण करते नाही असे मानणे. याला अखंड भगवंत नामस्मरण पाहिजे. आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुख दुःख उरतच नाही. ज्याची खरी अशी निष्ठा आहे त्याचे तेज काही निराळेच असते. अशा माणसाला अचळ समाधान लाभते. किंबहुना हेच साधुत्वाचे मुख्य लक्षण जाणावे. हे आपल्या अंगी यावे म्हणून साधनांची सर्व खटपट असते. अशी भावना ठेवून वागावे की मी देवाचा आहे, तो माझा पाठीराखा आहे आणि म्हणून काही झाले तरी मला काळजी करण्याचे कारण नाही. हे सर्व नामस्मरण केल्यानेच साधते. जो भगवंताच्या प्रेमात रमला तो खात्रीने सुखी बनला, कारण त्याची देहबुद्धी पळून जाते. म्हणून भगवंताला अशा प्रेमाने आळवावे की त्याच्या डोळ्यात पाणी यावे.
आळवताना आपल्या डोळ्यात पाणी आले की भगवंताच्या डोळ्यात पाणी येणे. सद्गुरूकडून मिळालेले ईश्वराचे नाम प्रेमाने, भक्तीने आणि एकाग्रतेने घेतले तर परमेश्वर आपल्या जवळ येऊन उभा राहतो, असा सर्व संतांनी आपल्याला अनुभव सांगितलेला आहे. कोणतीही वृत्ती मनात ठेवून न देता जर नामस्मरण केले तर देव काही लांब नाही. कुणी काही मागायला आला तर त्याला नाही म्हणू नये, त्याला काहीतरी द्यावेच. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधीही ठेवू नये. नामाने जे काम होते ते तपश्चर्येने होत नाही. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागावे, हाच आपला परमात्मा समजावा. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा, याची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या. याहून वेगळे काही करण्याची गरज आहे असे न वाटावे. संतांची आज्ञा प्रमाण मानणे हेच प्रचिती येण्याचे साधन आहे. तुमची देहबुद्धी क्षीण करणे हे माझे काम आहे. ते करताना जीवाला सूक्ष्म कष्ट होणारच, पण मी सदैव सांगतो आहे, त्या कष्टाची जाणीव कमी केल्याशिवाय मी राहणार नाही. मुळीच घाबरू नये, फक्त नामात राहावे. ज्या माणसाला सुखाची इच्छा नसते, पण सुख मिळाल्यावर तो त्या सुखाचा उपभोग नक्कीच घेतो, पण त्या सुखात रमून जात नाही. आणि तो मनुष्य दुःख मिळाल्यावर त्या दुःखाचा नक्कीच अनुभव घेतो, पण त्या दुःखात बुडून आपले भान हरपत नाही आणि समविचारी राहतो. तोच मनुष्य परमयोगी असतो, सुखात परमशांती प्राप्त करतो. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते, तसे आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावे लागते. खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख होय. ते सनातन वस्तूपाशीच म्हणजेच भगवंतापाशी असते. आपण भगवंताचे झाल्यास सुखी होऊ. भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही. परमात्माचा आनंद अखंड मिळावा, मी त्याचा व्हावो ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे. स्वतःचे मन स्वतःला खाते, याला काय करावे? आपली पापे मनात आणू नये. काल झालेले आज नाही सुधारता येणार, पण चालू क्षण मात्र दडवू नका, निराश कधीच होऊ नका. खरोखर भगवंताचा विसर पडणे ह्याहून दुसरे मोठे पाप नाही. प्रल्हादाने एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही.
त्या नामानेच तो तारला, त्या भगवंतानेच तो उद्धारून गेला. भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्यांचा त्याग आपोआप होतो. देव हवा असे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषय हवा असे वाटणे ही देहाची बुद्धी. एक व्यक्ती संपूर्ण कुटुंब चालवतो, कारखाना किंवा उद्योग एकटाच चालवतो. एवढेच नाही तर तो आपल्या इच्छेनुसार लोकांना नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो. तरीही तो म्हणतो, माझे मन माझ्या इच्छेनुसार काम करत नाही, ते माझ्या नियंत्रणात नव्हते. त्यामुळे सर्वप्रथम मनाची काळजी घ्या, कारण ज्याला स्वतःवर राज्य कसे करायचे ते कळले तो आपले मन जिंकू शकतो, तो जग जिंकू शकतो. आपल्या सर्व आत्म्याचा मूळ स्वभाव पवित्रता आहे. पवित्रता म्हणजे केवळ ब्रह्मचर्य नव्हे, तर मन, शब्द आणि कृतीत शुद्धता. शुद्धता ही सुख आणि शांतीची जननी आहे. जीवनात सुख शांतीचा अभाव असेल तर कुठेतरी शुद्धतेचा अभाव नक्कीच आहे. मूल दोन वर्षाचे होईपर्यंत आपण त्याला बोलायला शिकवतो, पण काय बोलावे ते कधीच शिकवत नाही. वस्तुस्थिती अशी आहे की जगातील सर्व प्राण्यांमध्ये मानव हा एकमेव प्राणी आहे ज्याला वाणीचे वरदान आहे. या आशीर्वादाचा आदर करा आणि गोड बोला. फक्त शब्दांची सौम्यता नातात देवत्व आणते. आज खाल्लेले अन्न दुसऱ्या दिवशी शरीरातून टाकून द्यावे लागते, नाहीतर आत सडते, बद्धकोष्ठता होऊ शकते. जर तुम्ही आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही कचरा टाकून काढण्यासाठी औषधे घेता, ते किती काळजी घेतात याची कल्पना करा. पण आयुष्यात जेव्हा एखादी गोष्ट घडते तेव्हा आपण म्हणतो, ही गोष्ट मी आयुष्यभर विसरणार नाही. म्हणजे जे काही दुःख होत असेल ते आपण आपल्या मनात कायमस्वरूपी धरून ठेवतो. मग काय होईल? ते आणखीन भयंकर रूप धारण करत राहील. तुम्ही स्वतःही मानसिक आजारी आणि दुःखी राहाल आणि इतरांनाही दुःखी कराल. त्यामुळे मनात कोणतीही गोष्ट ठेवू नका, क्षमा करा आणि क्षमा मागा. जीवन सोपे होईल. आपण आपल्या प्रियजनांना रागाच्या भरात जे समजवतो ते आपण शांततेत आणि प्रेमाने सांगू शकत नाही का? रागून किंवा ओरडून समोरची व्यक्ती तुमचा मुद्दा समजून घेईल किंवा मान्य करेल असा विचार करणे अयोग्य आहे, कारण नकारात्मक ऊर्जा आत्म्याची ताकद आणखी कमी करते. त्यामुळे प्रेम आणि शांतीचा मार्ग निवडा.
आणि आपले घर किंवा कार्यालय युद्धभूमी न बनवता प्रेमाचे मंदिर बनवा. जेव्हा कुणी दुखी असते तेव्हा आपण त्यांना खूप प्रेमाने समजून घेतो. त्याचप्रमाणे जेव्हा मन व्यथित आणि दुखी असते तेव्हा स्वतःला विचारा की किती दिवस दुखी राहायचे. मन म्हणेल त्यांनी चूक केली, त्यांना माफी मागावी लागेल. पण हे कधीच होणार नाही, कारण त्यांनी काही चुकीचे केले आहे असे त्यांना वाटत नाही. आपण दुखी आहोत त्यांच्या वागण्याने नाही, तर आपल्याच विचाराने. विचार बदलतात तर मन दुखी होणार नाही. आपल्या आयुष्यात कोणी अडथळे निर्माण केले अडथळे निर्माण केले की आपण अस्वस्थ होतो किंवा त्यांच्याबद्दल द्वेषाची भावना जागृत होऊ लागते. पण आपण त्यांचे आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी येऊन अडथळे आणले. जर नसते तर आम्हाला आमच्या शक्तीची जाणीव झाली नसती. उदाहरणार्थ, तुमच्या मार्गात खड्डा पडला तर तुम्ही काय कराल? तुम्ही पूर्ण ताकदीने उडी माराल का? एका पावलाने तुम्ही किती पुढे जाल याचा विचार करा. त्यामुळे मार्गात अडथळे निर्माण करणाऱ्या सर्वांचेच आभार माना. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.